कर्तृत्ववान नाशिक पोलिसांचा सन्मान. सुरक्षित नाशिकसाठी टाइम्स सन्मान या कार्यक्रमात नाशिक येथे उपस्थित होतो. यावेळी कर्तृत्ववान नाशिक पोलिसांनी वेगवेगळ्या क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले आणि उपस्थितांना संबोधित केले. पोलिसांची नोकरी ही अतिशय आव्हानात्मक असते. त्यांच्या या सेवेचा टाइम्स ग्रुप आणि पुनीत बालन ग्रुप यांनी सन्मान केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. पोलीस विभागातील सहकाऱ्यांचा गृहमंत्री म्हणून मला सन्मान करता आला ही माझ्यासाठी देखील अभिमानाची बाब आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह यांनी पुढाकार घेऊन देशातील 100 वर्ष जुन्या ब्रिटिशकालीन कायद्यात बदल करून नवीन कायदे अस्तित्वात आणले. या सुधारित नवीन कायद्याला प्रगत तंत्रज्ञानाची जोड देण्यात आली आहे. सोशल मीडिया हे अभिव्यक्तीचे एक माध्यम आहे, परंतु त्याचा चुकीचा वापर करून अनेक गुन्हे घडत आहेत. वाढलेल्या आर्थिक गुन्ह्यांना जलद गतीने रोखण्यासाठी महाराष्ट्र पोलीस विभागाने एक डायनॅमिक प्लॅटफॉर्म तयार करून सर्व सोशल मीडिया कंपन्या आणि बँकांना एकत्रित आणले आहे. या प्लॅटफॉर्मचे काम सध्या प्रगतीपथावर सुरू असून कोणताही आर्थिक गुन्हा झाल्यास तो तात्काळ डिटेक्ट होईल अशी व्यवस्था उभारण्यात आली आहे. याशिवाय घडलेल्या गुन्ह्यांचा प्रभावी तपास करण्याकरिता आणि फॉरेन्सिक कॅपॅसिटी वाढविण्याकरिता फॉरेन्सिक व्हॅन्स पोलीस आयुक्तालयांना देण्यात आल्या आहेत. ड्रग्जचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढत असल्याने केंद्र सरकारने याविरुद्ध झिरो टॉलरन्स पॉलिसी सुरू केली आहे. तसेच ड्रग्ज प्रकरणात पोलिसांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष सहभाग असल्यास त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महिलांच्या सुरक्षेसाठी प्रत्येक युनिटमध्ये दामिनी पथक सुरू केले आहे. वेगवेगळ्या ॲप्स आणि नंबरच्या मदतीने महिलांना या सेवा तात्काळ पुरविण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. शाळांमध्ये पोलीस दिदी गुड टच बॅड टचचे मुलींना टेक शाळेमध्ये पोलीस दिदी गुड टच बॅड टचचे मुलींना प्रशिक्षण देत आहेत. तसेच भरोसा सेलच्या माध्यमातून त्रासित महिलांना मदत केली जात आहे. महिलांवरील गुन्हे हे अतिशय संवेदनशीलपणे हाताळले जावेत अशी माझी पोलिसांकडून अपेक्षा आहे. समाजाने वाढत्या विकृतीकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या मुलांना महिलांविषयी आदर आणि सन्मान शिकवणे व तो जागृत करणे गरजेचे आहे. ही भावना वाढीस लावली तर आणि तरच आपण वाढत्या विकृतींना आळा घालू शकतो.
या कार्यक्रमात आमदार सीमाताई हिरे, आमदार देवयानी फरांदे, आमदार राहुल ढिकले, आमदार राहुल आहेर, टाइम्स ग्रुपचे COO Aamir Sainani, police विभागातील वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.